फ्लॅट विक्री व खरेदीच्या प्रकरणात गोलमोल करून एकाची एक कोटी दोन लाख शहात्तर हजारांची फसवणूक केली. या प्रकरणी दोघांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात बारा जून दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अब्दुल रशीद अब्दुल गनी बाडीवाले, राहणार सम्राटनगर मजरेवाडी, आसिफ इक्बाल नजीर सय्यद, राहणार लुईस अपार्टमेंट मोदी अशी गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावे आहेत. ऑगस्ट दोन हजार बावीस पासून ते बारा जून दोन हजार पंचवीस पर्यंत दुय्यम निबंधक वर्ग दोन उत्तर सोलापूर येथील दोघांकडून एम्पिरियल टावर सर्वे नंबर चोपन्न बासष्ट सम्राटनगर सोलापूर येथील फ्लॅट क्रमांक पाचशे एक, पाचशे दोन, तीनशे एक यांची विक्री करतो असे सांगून फिर्यादी अनस बशीर शेख वय अठ्ठावीस, राहणार रेल्वे लाईन ताज हॉटेल सोलापूर यांचा विश्वास संपादन केला. त्यानंतर फिर्यादीकडून फ्लॅट खरेदीसाठी ब्याण्णव लाख सहा हजार रुपये घेतले व खरेदी खत करून देतो म्हणून ते करून दिले नाही. तसेच बांधकामासाठी पैसे कमी पडले आहेत असे म्हणून पुन्हा फिर्यादीकडून अकरा लाख सत्तर हजार रुपये अतिरिक्त घेऊन फिर्यादीस अनस शेख यांची फसवणूक केली. या प्रकरणी दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निरगुडे हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.